आज शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्रूतीताई मूंब्ई यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनसेवा देण्यात येत आहे. तरी Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ श्रुतीताईंचे शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मातीचा देव त्याला पाण्याच भेव,
मातीचा देव त्याला पाण्याच भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव,
सोन्या चांदीचा देव त्याला चोराच भेव,
लाकडाचा देव त्याला अग्नीच भेव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देवा शान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देवाचं देवत्व नाही दगडात,
देवाच दैवत्व नाही दगडात.
देवाचं देवत्व नाही लाकडात.